पाऊस सुरू झाला की आपल्या लाडक्या सह्याद्रीकडे धाव घ्यावीशी वाटते. हिरवागार शालू नेसलेले डोंगर व त्याच डोंगरांच्या अंगावरून फेसाळणाऱ्या धबधब्यांच्या माळा सह्याद्री गळ्यात घालून मिरवताना दिसतो. अशा काय आणि किती उपमा द्याव्या. पावसाळ्यात सह्याद्रीत फिरताना त्याचं हे रूप पाहून भान हरवलं नाही तर नवलच. तर मग येताय ना अशाच एका सह्याद्रीतील स्वर्गीय भटकंतीला?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. मला पाहून तुम्ही जरा आश्चर्यचकित झाला असाल की मी बरेच दिवसांनी तुमच्या भेटीला आलो आहे. तर टाईट शेड्यूलमुळे मलाही जमत नव्हतं. बहिणीचं लग्न वगैरे सगळं आवरलं उरकून आम्ही आता आमची शूटिंगला जो मध्ये गॅप पडलेला तो आता आम्ही कव्हर करतो आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यात जे कोकणातील जे निसर्ग फुलतं ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओतून दाखवणार आहोत.
पावसाळा म्हणजे निसर्गाला नवसंजीवनी देणारा ऋतू. निसर्गाच्या विविध रंगांच्या छटा या ऋतूमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि या विविध रंगांच्या निसर्गनिर्मित छटा पाहण्यासाठी सह्याद्रीसारखे दुसरे कुठचे ऑप्शन असू शकते का? म्हणूनच आज आपण चाललो आहोत कोकणातील एका घाटवाटेच्या वळणावर.
या निसर्गाने नटलेल्या या कोकणामध्ये उतरण्यासाठी अनेक घाट रस्ते आहेत. त्यापैकी एक रघुवीर घाट आहे जो रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडतो.
रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवर असलेला रघुवीर घाट तसा पर्यटकांना फारसा माहीत नाही. जवळपास राहणारी काही मंडळी सोडली तर रघुवीर घाट नक्की कुठे आहे आणि येथे कसे पोचायचे यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. मुंबई गोवा हायवेवर असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील khed येथे पोहोचले असता khed रेल्वे स्टेशनजवळील हायवेवर खोपी फाटा लागतो. येथून आत वळले असता साधारणतः 25 किलोमीटर पुढे आले की खोपी गाव लागते. येथूनच आपला रघुवीर घाटाचा प्रवास सुरू होतो.
तर मित्रांनो, रघुवीर घाट चढण्यासाठी आता आपण सुरुवात करतोय.
माझ्या मागे हा जो संपूर्ण कडा दिसतोय सह्याद्रीचा, हा रघुवीर घाटाचा कडा आहे आणि जवळजवळ समुद्रसपाटीपासून 4200 फुटावरती ह्या घाटाची उंची आहे. आणि मगाशी सागरने म्हटलं जसं सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडण्यासाठी ह्या घाटाची निर्मिती केली गेली 2001मध्ये. 1991 साली या घाटाची बांधणी म्हणजे या घाटाच्या बांधणीला सुरुवात केली होती. आणि निसर्गसंपन्न रघुवीर घाट पाहण्यासाठी आता आपण सुरुवात करतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि कसा झालेला आहे हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
सह्याद्रीचे सौंदर्य शब्दात वर्णू तेवढे कमीच आणि त्यात पाऊस सुरू झाला की संपूर्ण सह्याद्री हिरवाईने नटून जातो. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या रघुवीर घाटाची खरी ओळख म्हणजे एक वाहन जाईल एवढा अरुंद रस्ता व हृदयाचे ठोके चुकवणारी नागमोडी वळणे. पावसाळा सुरू झाला की याच्या सौंदर्यात अधिक भर पडते. सह्याद्रीच्या उंचच उंच कड्यावरून ओसंडून वाहणारे धबधबे आपल्याला घाट चढत असताना ठिकठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळेच रघुवीर घाट फिरण्याकरता येणारे पर्यटक या धबधब्यांखाली भिजण्याचा आनंद हमखास लुटतात. या धबधब्यांखाली भिजताना एका गोष्टीची काळजी आपण सर्वांनीच घ्यायला हवी, ती म्हणजे या कड्यांवरून वाहत येणाऱ्या धबधब्यांच्या प्रवाहांबरोबर छोटे मोठे दगडसुद्धा वाहून येत असतात आणि हे जर आपल्या टाळक्यात पडले तर कपाळमोक्ष होण्याचे चान्सेससुद्धा भरपूर असतात. त्यामुळे या गोष्टीचे भान ठेवा बरं का मित्रांनो. तसेच एक गोष्ट येथे आम्हाला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे काही अतिउत्साही पर्यटक येथे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी नाही तर दारू पिण्यासाठी आले होते आणि दारूच्या रिकाम्या बाटल्या तेथेच सोडून गेले होते. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात आपण फिरण्यासाठी आणि निसर्गाचे हे रूप डोळ्यात भरभरून साठवण्यासाठी येतो. दारू पिण्यासाठी रेस्टॉरंट आणि बार आहेतच की, ही ती जागा नाही. विचार करा एकदा.
तर मित्रांनो, रघुवीर घाटाच्या टॉपवर आपण आलेलो आहे. माझ्या मागे दूरवर जे दिसतंय ते या घाटावरचं जवळजवळ एकमेव असेल माझ्या मते हॉटेल, शिवसह्याद्री नाव आहे त्या हॉटेलचं. आपण त्या स्पॉटवरती पण जाणार आहोत, कारण त्याच्याच बाजूने थोडासा खाली पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि तो एक चांगला व्ह्यू, जो समोरचा जो व्ह्यू दिसतो तो आपल्याला पाहायला मिळतो तिथून. आणि तसेच हे ठिकठिकाणी ह्या सह्याद्रीच्या कातळकड्यावरून वाहणारे धबधबे आहेत, हे सुद्धा बरेचसे पर्यटक इथे आलेले आहेत याची मजा लुटण्यासाठी. त्यामुळे हे सुद्धा आपण अनुभवत आहोत. खरं तर पावसाचे दिवस आहेत आणि हे असे छोटे मोठे धबधबे आपल्याला इथे पाहायला मिळतात ह्या कातळकड्यावरून वाहणारे. तर आम्ही या सगळ्याचा आनंद घेत आहोत आणि तुम्ही सुद्धा घ्या.
आकाशात झेपावणारे सह्याद्रीचे कडे, अधूनमधून चेहऱ्यावर पडणारे पावसाचे थंडगार थेंब, दूरवर पसरलेली अथांग सह्याद्रीची पर्वतरांग आणि पावसाळ्यात दिसणारे लाल रंगाचे छोटे खेकडे हे येथील प्रमुख आकर्षण. हे खेकडे आकाराने अतिशय छोटे असून पावसाची चाहूल लागताच कातळातून बाहेर पडतात. वळणावळणाच्या रस्त्याने आम्ही शिवसह्याद्री हॉटेलजवळ पोहोचलो. रघुवीर घाटावरील शिवसह्याद्री हे एकमेव हॉटेल आहे. या हॉटेलजवळ आल्यावर रघुवीर घाटाची नागमोडी वळणे, त्याचे उंचच उंच कडे व नजर जाईल तिकडे सह्याद्रीचे हिरवेगार साम्राज्य पाहून रघुवीर घाटाला सह्याद्रीच्या स्वर्गीय सुखाचा राजमार्ग बोलणे वावगे ठरणार नाही.
शिवसह्याद्री हॉटेलच्या शेजारीच एक व्ह्यू पॉईंट आहे. थोड्याशा पायऱ्या उतरून आपण खाली आलो ना की आपल्याला हे पूर्ण सह्याद्री दिसतो आपल्याला.
आणि आत्ताचं रूप दाखवतो त्याचं. ह्या पायऱ्या आहेत जिथून आम्ही उतरायला चालू केलं आणि तिथंच कॉर्नरला ते हॉटेल आहे, पण ते आता पूर्णपणे धुक्यात झाकलं गेलेलं आहे. आणि इथून हा संपूर्ण रघुवीर घाटाचा कडा आहे, हा इथे घाट आहे आणि इथूनच हा कडा जो खाली आलेला आहे, इथे सुंदर असे धबधबे होते, छोटे छोटे दिसत होते, ते आता संपूर्णपणे ढगांनी त्यांना वेढलेलं आहे. आणि हेच आपण बघू शकतोय, ह्या पायऱ्या ह्या पॉईंटकडे आपल्याला घेऊन येतात. आणि इथून जर आपण हा खालचा परिसर बघितला तर हा इथे संपूर्ण सह्याद्रीचा कडा, उंचच उंच पर्वतरांगा आणि असा मागेच थोडासा धुरकट नागेश्वराचा सुळका आपल्याला दिसत होता, जो आता दिसत नाही आहे. आणि तसंच आपण जर ह्या बाजूला आलो तर ह्या बाजूला सुद्धा पिंपळगावचा डॅम दिसत होता, पण ते आता सध्या धुक्यामध्ये झाकलं गेल्यामुळे आपण ते ह्या पॉईंटवरून बघू शकत नाही आहे. पण जे मगाशी तुम्ही ड्रोनमध्ये थोडासा एक शॉट बघितलात स्टेप्सचा, कारण आम्ही ड्रोन फ्लाय केला होता पण पाऊस आला आणि ढग यायला चालू झाले, त्यामुळे मग तो आम्हाला उतरवावा लागला. पण थोडाफार तो व्ह्यू तुम्हाला दिसला असेल. तर जेव्हा तुम्ही या हॉटेलमध्ये येता तेव्हा एक 2 मिनटावरती उजव्या बाजूला आल्यावरती पायऱ्यांनी खाली आलात तर हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि सह्याद्रीची हीच खासियत आहे मित्रांनो की क्षणात वेदर चेंज होतं. कारण जेव्हा आम्ही येत होतो खाली त्यावेळेला पूर्ण हे वातावरण क्लिअर होतं, काहीच ढग किंवा काही नव्हते, फक्त वरती जो कडा होता तिथे ढग होते. पण हे आता सगळं झाकलं गेल्यामुळे थोडंसं म्हणता येईल की ते दाखवता येत नाही आम्हाला सौंदर्य, पण हे सुद्धा एक वेगळाच अनुभव आहे जो आपण पाहतोय.
शब्द अपुरे पडतील इतके सौंदर्य या रघुवीर घाटामध्ये खचून भरले आहे. पावसामध्ये भिजल्यानंतर प्रचंड भूक लागली होती, तेव्हा शिवसह्याद्री हॉटेलमध्ये जेवायला आलो. आजूबाजूकडील असलेल्या निसर्ग सौंदर्याप्रमाणेच हॉटेलमधील जेवण देखील खूप चवदार होते. या थंडगार पावसाळी वातावरणात गरमागरम कुरकुरीत कांदा भजी, पिठलं भाकरी व चहावर आम्ही ताव मारला. आणि एक गोष्ट मित्रांनो, या हॉटेलमध्ये राहण्याची सुद्धा सोय उत्तम आहे. तेव्हा जर आपण रघुवीर घाटाला भेट देण्याकरता येत आहे तर हॉटेलमध्ये रूम बुक करू शकता. या हॉटेलचा कॉन्टॅक्ट आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. रघुवीर घाटामध्ये फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची गर्दी पावसाळ्यात आपल्याला जास्त पाहायला मिळते. तसेच घाटाशेजारी महिमंडणगड व चकदेवसारखी ठिकाणे पाहण्यासारखी आहेतच. थ्रिल आणि ट्रेकिंगचा अनुभव घ्यायचा असल्यास आपण या ठिकाणांना देखील भेट देऊ शकतो, परंतु सावधगिरी तेवढीच बाळगा, कारण या दिवसांमध्ये गडावर जाणाऱ्या वाटा धूसर आणि अस्पष्ट होतात, त्यामुळे वाट चुकण्याचा संभव देखील जास्त असतो. याकरता शिंदी गावातून एखादा वाटाडा आपल्यासोबत जरूर ठेवावा. कोयनेचा घनदाट जंगलांचा परिसर असल्यामुळे वन्य प्राण्यांचा संभव जास्त आहे, त्यामुळे तितकीच काळजी घेणे गरजेचे आहे. बाकी या स्वर्गाचे दार आपल्यासाठी कायम खुले आहेच.
तर व्हिडिओ आम्ही हा इथे एंड करतोय. पाऊस खूप असल्यामुळे शूटिंग करता येत नाही, कॅमेरे पण भिजलेत आणि ड्रोन शॉटही घेता येत नाही.
आणि वारासुद्धा प्रचंड आहे, कारण 5-5 मिनिटांनी इथलं क्लायमेट चेंज होत आहे. जसं आता समोर हा जो कडा आहे हा पूर्ण रघुवीर घाटाचा कडा आहे आणि हा मगाशी झाकला गेला होता ढगांमध्ये आणि इथे सुद्धा खाली आता पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे. आता बघितलं पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे, क्लायमेट चेंज होत आहे 5-5 मिनिटांनी. त्यामुळे व्हिडिओ आता एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल
तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन निसर्ग सौंदर्य घेऊन. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा.